नमस्कार मंडळींनो, तर आज आपण जात आहोत विश्रामबाग वाडा बघण्यासाठी. तर विश्रामबाग वाडा आहे लक्ष्मी रोडवरती, म्हणजेच तुळशीबागच्या बॅक साईडने जर तुम्ही आलात तर बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि त्या साईडने थोडंसं पुढे गेल्यानंतर चितळे बंधूंचं यांचं शॉप आहे आणि थोडंसं अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती हा विश्रामबाग वाडा आहे. जर तुम्ही कधी या ठिकाणाहून गेला असाल पण अजिबात असं लक्षात येत नाही की या ठिकाणी हा विश्रामबाग वाडा असेल. या ठिकाणी जाण्यासाठी तसं पाहिलं तर कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. अगदी फ्रीमध्ये आपण हा वाडा बघू शकतो. चला तर मग मंडळींनो, जाऊयात विश्रामबाग वाड्यामध्ये आणि त्यामागचा संपूर्ण इतिहाससुद्धा आपण जाणून घेऊयात. विश्रामबाग वाडा हा 200 वर्ष पूर्वीची जुनी वास्तू आहे. 1807 साली बांधण्यात आलेला हा वाडा पेशवे राजवटीचे शेवटचे शासक बाजीराव दुसरे यांचे निवासस्थान होते. सध्या या ठिकाणी एक संग्रहालय, ग्रंथालय, पोस्ट ऑफिस आणि स्थानिक हस्तकलेचे दुकान आहे. सदाशिव पेठेमध्ये असलेली विश्रामबाग वाडा ही 200 वर्ष जुनी पारंपरिक हवेली आहे. हे बांधकाम पूर्ण होण्यासाठी 6 वर्ष लागली आणि त्यासाठी सुमारे 2 लाख रुपये खर्च आला. मराठा साम्राज्याचे शेवटचे बाजीराव पेशवे सुमारे 11 वर्ष या हवेलीमध्ये राहत होते. पेशव्यांनी शनिवार वाड्यापेक्षा विश्रामबाग वाड्यातच राहणे पसंत केले असं म्हटलं जातं. एकेकाळी वाड्यात एक सुंदर बाग होती आणि या हवेलीला माडी विश्राम असे नाव देण्यात आले होते. 20,000 चौरस फूट क्षेत्रफळ असलेला हा वाडा 3 मजली असून तो कोरीव काम लाकडासाठी प्रसिद्ध आहे. या हवेलीचे मुख्य शिल्पकार मनसाराम लक्ष्मण आणि दाजी सुतार होते. वास्तुकलेवर पेशवे शैलीचा प्रभाव दिसून येतो. हा वाडा प्रामुख्याने लाकडापासून बांधलेला असून तो सुरूच्या स्तंभांनी सजवलेला आहे. यातील प्रत्येक स्तंभ सागाच्या झाडापासून बनवलेला आहे. वाड्यामध्ये दगडी फरशी बसवण्यात आली असून एक सागवानी गॅलरी आणि व्हरांडा आहे. त्यामध्ये टेराकोट प्रकारातील नक्षीकाम आहे. या वाड्यामध्ये एकेकाळी दरबार भरत असे. दरबार हॉल लगतच एक लाकडी व्हरांडा आहे आणि तिथं संगीतकार आणि गायक कला सादर करत असायचे. सभागृह पर्यटकांसाठी आता सध्या खुलं नाही, कारण ही वास्तू मोडकळीस आल्याने असुरक्षित मानली जाते. तसंच वाड्यामध्ये मस्तानी महलसुद्धा आहे. त्यात एक मोठे नृत्य सभागृह आहे. या वाड्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे नगारखाना. त्याला मेघडंबरी असंही म्हटलं जातं.
31 ऑक्टोबर 1880 रोजी वाड्याला आग लागली. त्यात बहुतेक इमारत जळून खाक झाली. फक्त टेराकोट नक्षीकाम शिल्लक राहिले होते. नंतर त्याच्या मूळ रचनेत इमारतीची पुनर्बांधणी करण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेने 1930मध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांकडून हा वाडा 1 लाख रुपयांना विकत घेतला आणि 1958पर्यंत त्यांचे कार्यालय म्हणून त्यांचा वापर केला. या वाड्याला पुणे महानगरपालिकेतर्फे प्रथम श्रेणी ऐतिहासिक वास्तू म्हणून मान्यता दिली गेली आहे. आज या वाड्याचा काही भाग जनतेसाठी खुला नाही, कारण की उर्वरित भाग पुणे महानगरपालिकेच्या जन्म व मृत्यू नोंदणी कार्यालयासाठी सरकारी कार्यालय म्हणून वापरला जात आहे. दुसरा विभाग टपाल कार्यालय म्हणून वापरला जातो. तसंच या वाड्याचा उपयोग शैक्षणिक संस्था म्हणून केला जात असे. 1821 साली हा वाडा हे हिंदू शैक्षणिक संस्थेचे गुरुकुल होते. ही पहिली ब्रिटिश प्रायोजित शैक्षणिक संस्था होती. 1851 साली त्याचे पुना कॉलेज असे नामकरण करण्यात आले आणि आज ते डेक्कन कॉलेज म्हणून ओळखलं जातं, जे की आज 1960 पासून येरवडा येथे आहे. भारतातील ब्रिटिश राजवटीत या वाड्याचा तुरुंग म्हणून सुद्धा वापर केला जात असे. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा विश्रामबाग वाडा आणि त्यामागचा संपूर्ण इतिहास कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.